किती छान मस्त असा हा कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे आणि त्यासोबतच मस्त असा Aloo masala तयार केलेला आहे. तर मसाला डोसाची भाजी अगदी मस्त चटपटीत तयार केलेली आहे. सकाळ सकाळ असा मस्त हेल्दी नाश्ता मिळाला तर कुणाला नको आहे, आणि तो देखील घरच्या साहित्यात अगदी रेशनचे तांदूळ वापरून मी हा नाश्ता तयार केलेला आहे. अगदी हाॅटेलसारखा कुरकुरीत डोसा जर बनवायचा असेल तर मग बॅटर कसं बनवायला पाहिजे, कुठला तवा वापरायला पाहिजे आणि मसाला डोसाची भाजी जी आहे ती कशी तयार करायला पाहिजे, छोट्या छोट्या टिप्स इथे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर तुमचा पण डोसा मस्त असा कुरकुरीत तयार होईल. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे तांदूळ, तर इथे मी घेतलेले आहेत रेशनचे तांदूळ आणि हे 2 कप रेशनचे तांदूळ मी घेतलेले आहेत. तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसतील तर कुठलाही जाड तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा कप मसूर डाळ घेतली आहे. मसूर डाळीऐवजी कुठलीही डाळ तुम्ही वापरू शकता, मुगाची डाळ, चण्याची डाळ. पाव कप उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत. आता सध्या उन्हाळा आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये पोह्यांचा वापर करायचा नाही, नाहीतर मग आपलं हे जे बॅटर आहे ते आंबट होऊ शकतो. त्यामुळे आता हे स्वच्छ मी 2 ते 3 पाण्याने डाळ तांदूळ धुवून घेते. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि हे जे डाळ तांदूळ आहे ते आपल्याला 6 ते 7 तास भिजत ठेवायचे आहेत. आता उन्हाळा आहे त्यामुळे 5-6 तासामध्ये हे लगेचच भिजतात. डाळ तांदूळ मस्त असे भिजून आलेले आहेत. तर आता मिक्सरचं लहान भांडं मी घेतलेलं आहे, कारण आपल्याला इथे स्मूथ पेस्ट तयार करायची आहे, तर मिक्सरचं लहान भांडंच घ्यायचं आहे. आणि पाणी जे आहे ते पाणी फेकून न देता याच पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते फर्मेंट करायला ठेवल्यानंतर चांगलं फुलून येतं. तर आता हे पीठ आपण अगदी स्मूथ असं तयार केलेलं आहे आणि याच पद्धतीने आपण सर्व पीठ तयार करून घेणार आहोत. पाणी मात्र आपल्याला हे डाळ तांदळाचंच पाणी वापरायचं आहे. थोडं थोडं करून मी हे पीठ आता संपूर्ण तयार करून घेते आहे. तर इथे मी हे सर्व पीठ तयार करून घेतलेलं आहे. पीठ तयार करून झाल्यानंतर लगेचच त्यावर झाकण ठेवून आंबवण्यासाठी ठेवू नका, तर 2 ते 3 मिनटं चांगलं ह्याला फेटून घ्यायचं आहे. हाताने फेटलं तर अतिउत्तम, पण मी आता चमच्याने हे फेटून घेतलेलं आहे. यामध्ये हवा भरली जाते आणि मग आपलं पीठ जे आहे ते चांगलं फुलून यायला मदत होते. तर आता हे फेटून घेतलेलं आहे, यावर झाकण ठेवूया आणि रात्रभर आपण ह्याला असंच ठेवून देऊ. आता कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, त्यामध्येच आता मी अर्धा चमचा मोहरी घातलेली, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. यामध्ये 1 चमचा चणा डाळ घातलेली आहे, 1 चमचा उडदाची डाळ घातलेली आहे. डाळ स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि इथे आपण तयार करणार आहोत Aloo masala, म्हणजे डोस्याची भाजी आपण तयार करणार आहोत. चला तर मग मस्त असं डाळ परतून घ्यायची. यामध्ये आता 4-5 मिरच्या मी उभ्या चिरून घातलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. यानंतर आपण ह्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. फ्रेश असा कढीपत्ता मस्त असा घातलेला आहे. कढीपत्त्याचा सुगंध छान येतो, त्यामुळे कढीपत्ता अवश्य घाला.
आणि आता हे मस्त असं परतून घ्यायचं आहे, खमंग फोडणी तयार करून घ्यायची. आणि यामध्येच आता चिमूटभर मी हिंग घातलेला आहे. आणि ह्यानंतर इथे उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे मी, तर 5-6 कांदे मी इथे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि त्याचे उभे चिरून घेतले. थोडासा जाड उभा चिरायचा आहे. आणि हा कांदा जो आहे तो आपल्याला ब्राऊन वगैरे करायचा नाही आहे, तर फक्त आपल्याला गुलाबी रंगावर ह्याला परतून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो मस्त असा ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे. आता बघा हा कांदा मस्त असा गुलाबी रंगावर तयार झालेला आहे. आणि यामध्येच आता मी 1/4 चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. हळद अगदी कमी हळद घाला म्हणजे त्याचा रंग जो आहे तो खूप छान येतो. आणि आता हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. बघा कांदा फक्त एवढाच आपल्याला शिजवायचा आहे, कांदा करपता कामा नये याची दक्षता घ्यायची. आता इथे एक उकडलेला मोठा बटाटा आहे, तुम्ही मध्यम आकाराचे 2 पण घेऊ शकता. उकडून हाताने मी मॅश करून घेतलेला आहे आणि आता तो आपण ह्या कांद्यामध्ये घातलेला आहे, फोडणीमध्ये घातलेला आहे. आणि हे मस्त असं परतून घ्यायचं, अगदी छान त्याला मॅश करून घ्यायचं. अगदी मस्त ही मसाला डोसाची भाजी तयार होते. आणि ह्यामध्ये 2 ते 3 चमचे मी पाणी घातलेलं आहे. ह्यामध्ये पाणी घालायचं म्हणजे थोडीशी ती लुसलुशीत होते. आणि आता ह्यावर भरपूर अशी मस्त फ्रेश कोथिंबीर घालायची की आपली मसाला डोसाची भाजी जी आहे ती अगदी उत्तम तयार होते. मस्त त्याला खमंग अशी फोडणी दिलेली आहे, त्यामुळे खूपच छान ही भाजी तयार झालेली आहे. चला तर मग आता आपलं पीठ तयार कसं झालेलं आहे ते आपण पाहूया. तर इथे बघा पीठ मस्त असं फुललेलं आहे, कारण आपण ज्या टिप्स फॉलो केल्या आहेत त्यामुळे हे पीठ जे आहे ते खूप छान तयार झालेलं आहे. तर इथे पुन्हा एकदा मी सांगते की जर थंडी असेल तरच पोहे वापरायचे, तर आता उन्हाळा आहे त्यामुळे पोहे वापरायचे नाही, नाहीतर मग पीठ फार आंबट होते. तर आता लागेल तितकं पीठ आपण ह्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बाकीचं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी पण वापरू शकता. तर मस्त असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आवश्यकतेनुसार ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पीठ जे आहे ते डोश्याचं पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर डोश्याचं पीठ थोडंसं पातळ असतं. आता ह्यामध्ये फक्त मीठ घालायचं आहे, बाकी काहीही घालायचं नाही आणि प्लेन Dosa आपल्याला इथे तयार करायचा आहे. तर काही टिप्स जर तुम्ही ह्या फॉलो केला तर तुमचा Dosa पण मस्त असा कुरकुरीतच तयार होईल. तर त्यासाठी पीठ चांगल्या प्रकारे फर्मेंट होणं फार गरजेचं आहे. आता इथे तवा जो मी घेतलेला आहे तो कास्ट आयरन बिडाचा तवा घेतलेला आहे आणि तो मस्त असा गरम करून घेतला. कांद्याने त्याला तेल लावायचं म्हणजे मग Dosa व्यवस्थित निघतो. आता बघा तवा मस्त गरम करून घेतलेला आहे, त्यावर आता हे पीठ घालते मी, 1.5 पळी पीठ घालते आणि Dosa जो आहे तो हलक्या हाताने पसरवून घ्यायचा. बघा अगदी मस्त असा Dosa पसरला जातो.
या पद्धतीने हा Dosa पसरवून घ्यायचा. आणि आता गॅसची आच ही मध्यम आहे, तर त्या गॅसची आच जी आहे ती एकदम लो करायची आहे, कमी करायची आहे. आणि मंद आचेवर आपण हा Dosa जो आहे तो चांगला कुरकुरीत तयार करून घ्यायचा. अगदी झटपट तयार होतो, जास्त काही वेळ लागत नाही. वरून Dosa कोरडा पडू नये म्हणून तेल घालून घ्यायचं आणि पसरवून घ्यायचं. आता बघा हा Dosa जो आहे तो आपोआप तव्यामधून सुटलेला आहे. अगदी मस्त डोसे तयार होतात. जरी बिडाचा तवा असला तरी Dosa बिलकुल चिकटत नाही आणि उष्णता जी आहे ती सर्व ठिकाणी व्यवस्थित पसरलेली आहे. तुम्ही पाहू शकता बिलकुल हा Dosa करपत देखील नाही. बरेच जण असं म्हणतात की बिडाच्या तव्यात मध्येच फक्त ते करपतो आणि बाजूला कच्चा राहतो, असं काही नाही आहे. मस्त असा Dosa तयार झालेला आहे. आणि हा बघा किती क्रिस्पी हा Dosa मस्त तयार झालेला आहे. असाच Crispy dosa तुम्ही सुद्धा बनवू शकता जर काही टिप्स फॉलो केल्या तर. चला तर मग आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. सकाळ सकाळ जर असा हेल्दी Nashta आणि ते पण घरच्याच साहित्यात मस्त असा हाॅटेलसारखा Nashta मिळाला तर कुणाला नको आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.